नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती माहिती घेणार आहोत, ते म्हणजे नुकसान भरपाईच्या संदर्भात. सुरुवातीला नऊ ऑक्टोबर रोजी एक Gr करण्यात आला होता आणि या Gr मध्ये एकतीस जिल्हे पात्र करण्यात आले होते, परंतु त्या एकतीस जिल्ह्यामधले काही तालुके यामध्ये नापात्र केले होते आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, पुढाऱ्यांच्या माध्यमातून परत उठाव करण्यात आला. शेतकऱ्यांना मागणी करण्यात आली, म्हणजे शेतकऱ्यांच्या माध्यमातून राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला मागणी करण्यात आली. जे काही वगळलेले तालुके असतील ते परत एकदा दहा ऑक्टोबरच्या Gr मध्ये पात्र करण्यात आलेले. आता हे जे काही पात्र तालुके असतील त्याची आपण माहिती घेणार आहोत. कोणकोणत्या तालुक्यात हे नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे, किती रक्कम ही वाटप केली जाणार आहे आणि साधारण जे काही पैसे असतील हे कधी वाटप केले जाणार आहेत, या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर याच्यातला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, तलाठी, कृषी अधिकारी आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते आणि त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे मागणी करण्यात आली होती. केंद्र सरकारच्या माध्यमातून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचा निधी मंजूर करण्यात आला होता आणि त्यानंतर शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे कोरडवाहू पिकासाठी अनुदानाची रक्कम वाटप केली जाणार होती असेही सांगण्यात आलं होतं. त्याचबरोबर जे काही हंगामी पद्धतीने फळबाग लागवड करणारे शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी सत्तावीस हजार रुपयाची मदत ही दोन हेक्टरच्या मध्ये मर्यादित दिली जाईल असंही सांगण्यात आलं होतं. आणि फळबाग लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना बत्तीस हजार पाचशे प्रति हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेत ते पैसे वाटप करू असंही सांगण्यात आलं होतं. परंतु नऊ ऑक्टोबर रोजी एक Gr करण्यात आला आणि त्या जी आरच्या माध्यमातून सांगण्यात आलं की काही तालुक्यामध्ये वगळण्यात आलेले. परत लोकप्रतिनिधी पुढाऱ्यांच्या माध्यमातून, शेतकऱ्यांच्या माध्यमातून उठाव झाला आणि त्यानंतर दहा ऑक्टोबर रोजी एक नवीन सुधारित Gr करण्यात आला. या जी आरच्या माध्यमातून आता जे काही वगळलेले तालुके ते ते आता पात्र करण्यात आलेले. पालघरमध्ये चार तालुके पात्र करण्यात आलेले, त्याचबरोबर नाशिकमध्ये पंधरा तालुके पात्र करण्यात आलेले, धुळ्यामध्ये तीन तालुके पात्र करण्यात आलेले, त्याचबरोबर जळगावमध्ये तेरा तालुके पात्र करण्यात आलेले, अहिल्यानगरला, संगमेश्वरला चौदा तालुक्यामध्ये पात्र करण्यात आलेले, पुण्यामध्ये दोन तालुके यामध्ये नव्यानं पात्र करण्यात आलेले, सोलापूरमध्ये पंधरा अकरा तालुके पात्र करण्यात आलेले आणि सांगलीमध्ये दहा तालुके यामध्ये पात्र करण्यात आलेले, त्याचबरोबर सातारामध्ये आठ तालुके पात्र करण्यात आलेले, कोल्हापूरमध्ये आठ तालुके पात्र करण्यात आलेले, छत्रपती संभाजीनगर नऊ तालुके पात्र करण्यात आलेले, जालन्यामध्ये आठ तालुके पात्र करण्यात आलेले, बीडमध्ये अकरा तालुके पात्र करण्यात आलेले, त्याचबरोबर लातूरमध्ये दहा तालुके पात्र करण्यात आलेले आणि धाराशिवमध्ये अठरा आठ तालुके हे पात्र करण्यात आलेले. आता जवळपास एकोणतीस जिल्ह्याची ही माहिती आहे. परत जे काही राहिलेले तालुका असतील त्याची आपण माहिती घेत आहोत. तर मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं आणि शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून किंवा लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून उठाव करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर नांदेड जिल्ह्यात सुद्धा तालुके सोळा तालुके पात्र करण्यात आलेले. परभणीमध्ये नऊ तालुके पात्र पात्र करण्यात आलेले. यामध्ये परभणीमध्ये पूर्णा, पालम, परभणी, सोनपेठ, चिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत आणि पाथरी. आणि हिंगोलीमध्ये हिंगोली, औंढा, सुरुवातीला हिंगोली तालुका नापात्र करण्यात आला होता आणि शेनगाव सुद्धा नापात्र करण्यात आला होता, परंतु हे दोन्ही तालुके परत पात्र करण्यात आलेले. बुलढाण्यामध्ये चिखल चिखलदरा, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणावळा, शेगाव, मातोळी मातोळा, त्यानंतर बुलढाणा, साम खामगाव, मेहकर, मलकापूर आणि जामळा जगळाबाद अशा पद्धतीने हे सुद्धा तालुके यामध्ये पात्र केलेले आहेत. त्याचबरोबर अमरावतीमध्ये अमरावती आहे, भातुकली, चांदूर चांदूर रेल्वे आहे, नांदगाव आहे, त्यानंतर खंडेश्वर आहे, खेडेश्वर आहे, त्यानंतर धामणगाव रेल्वे आहे, उचव उचलपूर आहे, अचलपूर आहे, त्यानंतर जामणगाव सूर्य आहे, तिवसा आहे, धारणा धारणी आहे, चिखलदरा आहे, वरुड, माश मेशी, चंद्र चांदूर बाजार आणि दर्यापूर यामध्ये हे सुद्धा तालुके पात्र करण्यात आलेले आहे. अकोल्यामध्ये अकोला, अकोट, त्यानंतर पातूर, सुरुवातीला अकोला यामध्ये नापात्र करण्यात आला होता, परंतु पर परत तो तालुका पात्र करण्यात आलेला आहे. त्यानंतर पातूर, तेलुरा आहे, मूर्तिजापूर आहे, बाळापूर आणि बार्शी टाकळी हे अशा पद्धतीने पात्र केलेले तालुके आहेत. वाशिममध्ये सुरुवातीला रिसोड यामध्ये नापात्र केलं होतं, परत रिसोड सुद्धा लागू करण्यात आलेले आहे, मालेगाव सुद्धा लागू करण्यात आलेले आलेलं आहे, मंगरुळपीर हे सुद्धा लागू करण्यात आलेलं आहे, कारंजा आणि मानोरा हे सुद्धा तालुके यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. यवतमाळमध्ये पुसद, यवतमाळ, बाभुळगाव, मारेगाव, त्यानंतर महागाव, उमरखेड, कळंब, घाटज, राळो राळेगाव, त्यानंतर धारवा, अन्य अर्णी, निरुई, दिग्रस, त्यानंतर पांढरवाडी, वणी, झरी आणि जामणी अशा पद्धतीने हे सुद्धा तालुके पात्र करण्यात आलेले आहे. वर्धामध्ये वर्धा आहे, सेलू आहे, देवाळा, अर्णी, चंद्र, सुमतपूर, हिंगणघेड हिंगणघाट, कारंजा आणि आष्टी हे सुद्धा तालुके पात्र करण्यात आलेले आहे. नाश नागपूरमध्ये सुद्धा तेरा तालुके पात्र करण्यात आलेले, भंडारामध्ये सात तालुके पात्र करण्यात आलेले, गोंदियामध्ये आठ तालुके पात्र करण्यात आलेले, त्याचबरोबर चंद्रपूरमध्ये चौदा तालुके पात्र करण्यात आलेले, गडचिरोलीमध्ये बारा तालुके पात्र करण्यात आलेले. आता हे जे काही एकोणतीस तालुके असतील त्या एकोणतीस तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. सुरुवातीला मात्र दोनशे आठ त्रेपन्न मंडळासाठी ही नुकसान भरपाई पात्र करण्यात आली होती, परंतु आता जे काही तालुके असतील ते दोनशे चौऱ्याऐंशी एवढे तालुके पात्र करण्यात आलेले आहे आणि त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. आता ही रक्कम जे काही कोरडवाहू पीक असेल त्या पिकासाठी अठरा हजार पाचशे प्रति हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेत, त्याचबरोबर जे काही हंगामी पद्धतीने पिकाची लागवड करतात किंवा फळबाग पिकाची लागवड करतात अशा शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये आणि त्याचबरोबर जे काही हंगामी पद्धती जे काही पारंपरिक पद्धतीने म्हणजे फळबाग लागवड केलेले शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांना बत्तीस हजार पाचशे अशा पद्धतीचं दोन हेक्टरच्या मर्यादेत हे अनुदान वाटप केले जाणार आहे. आणि हे जे काही पैसे असतील ते दिवाळीपूर्वीच म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप सुद्धा केले जाणार आहेत अशी सुद्धा माहिती सध्या समोर येत आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून किंवा तलाठ्यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते त्याच्या याद्या सुद्धा उपलब्ध झालेल्या आहेत आणि ॲग्रिस्टेकच्या माध्यमातून हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. सुरुवातीचे सुद्धा पैसे ॲग्रिस्टेकच्या माध्यमातून आपल्याला सहा हजार रुपये, चार हजार रुपये, पाच हजार रुपये जे काही अनुदानाची रक्कम असेल ती शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहे. अशा पद्धतीचं एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा.